आणि तुम्ही बघू शकता की सुदैवाने माझी पर्स अजून इथेच आहे. खूप घाबरले होते मी. नमस्कार मंडळी, मी प्रियांका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते चॅनलवर. तर आज आहे तेरा जानेवारी, भोगीचा दिवस आहे आणि बघता बघता वर्षाचे बारा दिवस संपलेसुद्धा. खरं तर चॅनलची सुरुवात एक तारखेलाच करायची होती, पण काही कारणांमुळे ती लेट झाली. पण असो, सकाळचे अकरा वाजलेले आहेत. पिल्लं नऊ वाजता शाळेत जातात आणि एक वाजता परत येतात. तोपर्यंत घरातली कामे सगळी आवरली पाहिजेत आणि आज खूप उशीर झाला आहे, खूप कामं बाकी आहेत. मार्केटला जायचं आहे, तिळाचे लाडू बनवायचे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे माझी अजून भोगीची भाजी बनवायची बाकी आहे. तर बघूया ती भाजी बनवूया आणि मग भेटूया. बाय. सो फ्रेंड्स, घरातली सगळी कामे आटोपली आहेत आणि भोगीची भाजी पण बनवून तयार आहे. बघू शकता किती छान भाजी झाली आहे. पण आमचं अजून जेवण वगैरे सगळं बाकी आहे, कारण अचानक यांना मीटिंग आल्यामुळे त्यांना मीटिंग अटेंड करायला जावं लागलं आणि साडेबारा वाजले तर पिल्लंही आता येतील. आमचं असं ठरलं होतं की जेवण करून मग मार्केटला जायचं, पण आता ऑलमोस्ट पिल्लं यायचा वेळ झालेला आहे. तर आम्ही आता ते आल्यानंतर त्यांचं आवरून जेवण करून मगच मार्केटला निघू, कारण मार्केटला जाणं खूप गरजेचं आहे. उद्याच्या पूजेचं साहित्य काहीच नाही आहे घरात. तर मग तसा प्लॅन आहे, बघू काय होतंय. चॅनल सुरू करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, तसंच काहीतरी होतं आहे माझ्यासोबत, पण कोणत्याही गोष्टीला वेळ देणं खूप गरजेचं आहे. तर एक वाजलेला आहे, मुलं स्कूलमधून आलेली आहेत आणि पुन्हा यांची मीटिंग चालू झालेली आहे. मार्केटचं आज तर काही खरं दिसत नाही, पण खरेदी करणं खूप गरजेचं आहे उद्यासाठी. आणि बघू आता मुलांचं आवरलं की त्यांचं चेंजिंग असतं, त्यांचं खाणं पिणं हे सगळं झालं की आम्ही मार्केटसाठी वेळ मिळाला तर निघू, किंवा मग मी यांनाच पाठवणार आहे. आणि बघूया, भेटूया मार्केटमध्ये जमलं तर. आलेलो आहोत स्मार्ट बाजारला, कारण मुलांच्या स्कूलमध्ये उद्या ब्लॅक डे ड्रेस सेलिब्रेशन आहे संक्रांतीनिमित्त, तर तेच आम्हाला खरेदी करायचं आहे. आणि घरातला काही किराणाही घ्यायचा बाकी आहे, तर तोही इथूनच घेऊ असं ठरलं आहे. तर बघूया काय भेटतंय. फ्रेंड्स, आमच्या अथक अशा प्रयत्नानंतर आम्हाला हार्डली दोन टी शर्ट भेटलेले आहेत ब्लॅक कलरचे. खा फार काही आवडले नाही, पण मग गरज होती म्हणून घेतले. आणि आता खालच्या सेक्शनला जात आहोत, तिकडे किराणा आहे थोडासा, तो घेऊ आणि तिथून सरळ घरी.
सो फ्रेंड्स, खरंच खूप मोठी फजिती झाली होती. आम्ही आता मॉलला गेलो होतो आणि तिथे या मुलांचे कपडे पाहता पाहता मी माझी पर्स सहज एका हँगरला अडकवली आणि बिल वगैरे करून आम्ही मॉलच्या बाहेर असेच निघालो. पुढे आल्यावर आईस्क्रीम घेतली आणि अचानक माझ्या लक्षात आले की मी माझी पर्स मॉलला विसरले. मग मी यांना म्हटलं, मग आम्ही परत गेलो, पर्स घेतली. बरं झालं व्यवस्थित होती, तशी कोणाच्या लक्षातही आली नसती कारण मी मागच्या हँगरला अडकवलेली होती. मग मी ती पर्स घेतली. आता घरी आलो, आईस्क्रीम वगैरे खाऊन झाली आहे. आता मुले झोपली की मी तिळ आणि गुळाचे लाडू बनवणार आहे. तर मला सांगा की असं तुमच्यासोबतही होतं का? कारण माझा मला असं वाटतं मॉम ब्रेन झालं आहे असं म्हणतात. मला काही गोष्टी अजिबात लक्षात राहत नाहीत बाहेर गेल्यावर. पण असो, चला भेटूया, बाय. पिल्लं जोपर्यंत झोपली होती तोपर्यंत मी असे तिळाचे लाडू पटकन करून घेतले आणि संक्रांतीची मेन खरेदी ते अजून बाकीच आहे, कारण यांचा लॉग इन टाईम होऊन गेल्यामुळे आम्हाला मॉलवरून परत तसंच यावं लागलं. पण बघू संध्याकाळी जमलं तर करू, नाही तर आता ते उद्यावरच गेलं. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा आणि subscribe करा. तोपर्यंत बाय.